शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटींची भरपाई, तीस हजार बाधितांच्या याद्या केल्या अपलोड. खरीप हंगामातील दुष्काळी निधी कागदपत्रे जमा करण्याचे अहवाल. समोरची बातमी, बँकाच्या त्रुटीमुळे किसान योजनेतील तीन लाख शेतकरी आतापर्यंत वंचित. एक दोन हप्ते जमा झाले की पुन्हा जमा होत नाहीत पैसे. जिल्ह्यातील खातेदार शेतकऱ्यांची संख्या मोठी असली तरी सुद्धा सहा लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेपासून कृषी खात्याकडे नोंदणी केली आहे. त्यापैकी चार लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची E K Y C, land seeding व इतर प्रक्रिया पूर्ण झाली असून सुद्धा चार लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण केली असली तरी बँकांच्या त्रुटीमुळे जिल्ह्यातील जवळपास तीन लाखांहून अधिक शेतकरी किसान सन्मान योजनेपासून वंचित आहे. चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बँकेत आणि तहसील कार्यालयात किती हेलपाटे मारल्यानंतर अनुदान मिळणार? उत्तर तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न, दोन हजार शेतकरी प्रतीक्षेत. किती वेळा बँकेत जायचे, किती हेलपाटे तहसील कार्यालयात मारायचे, पैसे जमा होणार, असा प्रश्न उत्तर तालुक्यातील शेतकरी म्हणजे सोलापूरमधील शेतकरी करत आहे. चला तर बघूया आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना ई पीक पाहणीवर नोंदणी आठवणीने करा. केंद्र सरकारतर्फे दोन हजार तेवीस आणि चोवीस मधील खरीप व रब्बी हंगामासाठी जिल्ह्यातील दुधारा, नागरगाव, सिंगोरी व निलज निलज खुर्द या गावात डिजिटल क्रॉप सर्व्हे मोबाईल ॲपद्वारे शेतकऱ्यांनी हेक्टरदार तपासणी केली आहे. या हंगामात ई पीक पाहणी मोबाईलवरून ॲपद्वारे करता येत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एक पॉईंट पंचावन्न लाख शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. एकतीस मार्च पीक कर्जाची अंतिम मुदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अडोतीस हजार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान अनुदानातून दिलासा. मानवत तालुक्यातील स्थिती, नोव्हेंबरच्या पावसाची नुकसान भरपाई. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी आणि अतिवृष्टीने कांद्याची नासाडी, अनुदानाची फुकट कोरडीच. कांदा अनुदानासाठी पणांकडून तरतूद उपलब्ध होत नसल्याने जिल्ह्यातील जवळपास पाच हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी सात लाख रुपयांचे अनुदान एका वर्षापासून लटकले आहे. राज्य शासनाने घोषणा केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले. या दरम्यान या काळात तीन टप्प्यातील एकवीस कोटींपैकी अकरा कोटीचे अनुदान शेतकऱ्यांना मिळाले आहे. उर्वरित अनुदानापासून शेतकरी वंचित आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना खरीपाचे कर्ज वेळेवरच मिळेल, सुधीर पाटील. सहकार विभाग बँकांच्या संपर्कात, आरोग्य विभागही सज्ज. कृषी विभागात बी बियाणांचे नियोजन करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा हंगामाच्या काळात बियाणे मिळण्यास कोणतीही अडचण जाणार नाही. सहकार विभाग बँकांशी संपर्क ठेवून कृषी कर्ज वाटपाची कामे वेळेवर पूर्ण करणार आहेत. निवडणुकीच्या काळात कोणत्याही प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्याची आरोग्य विभागाने सज्जता ठेवली आहे. चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लाभार्थ्यांना कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेसह इतर विविध योजनांद्वारे दिले जाणारे अनुदान लाभार्थ्यांपर्यंत न पोहोचता परस्पर उचलून घेण्याच्या अनेक तक्रारी होत आहेत. तक्रारीची दखल घेत शासनाने आधार सीडिंगनुसार अनुदान दिले जाणार असल्याचे जाहीर केले आहे.